महाभारताचे युद्ध कौरव आणि पांडवांमध्ये झाले होते, पण सर्व कौरव पांडवांचा द्वेष करत नव्हते. धृतराष्ट्राच्या शंभर पुत्रांपैकी पांडवांवर होणाऱ्या अत्याचाराला विरोध करणारा एक पुत्र होता. तो सगळ्यात आदरणीय कौरव होता. महाभारताचे युद्ध हे धृतराष्ट्राचा पुत्र दुर्योधनाच्या लोभ आणि महत्वाकांक्षेचे परिणाम होते. महाभारताचे युद्ध हे सर्वात विनाशकारी युद्धांपैकी एक मानले जाते. दुर्योधनाला नव्याण्णव भाऊ होते, पण दुर्योधनाच्या अयोग्य कृत्यांना उघडपणे विरोध करणाराही एक भाऊ होता. हे आपण या व्हिडिओमधून पाहणार आहोत. नमस्कार, तुम्ही पाहतात किलबिलClub. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. दुर्योधनाच्या या भावाचे नाव होते विकर्ण. तो एक न्यायी आणि विद्वान माणूस होता. शकुनीच्या सांगण्यावरून कौरव आणि पांडवांमध्ये जुगार खेळला गेला. युधिष्ठिराने या जुगारात सर्वस्व पणाला लावले. त्याच्याकडे काहीच उरले नसताना त्याने शेवटी द्रौपदीला दावावर लावले. युधिष्ठिर द्रौपदीला देखील जुगारात हरला. तेव्हा द्रौपदीला दरबारात बोलवण्यात आले. राजा धृतराष्ट्र, भीष्म पितामह, द्रोणाचार्य, कुलगुरू कृपाचार्य यासारखे विद्वान या सभेला उपस्थित होते. पण दरबारातील सर्वजण माना खाली घालून हा अत्याचार पाहत होते. विदुराने द्रौपदीला सभेत बोलवण्यास विरोध केला होता. तेव्हा कौरवांच्या बाजूने विकर्णने सुद्धा विदुराप्रमाणेच द्रौपदीला सभेत बोलवण्यास विरोध केला होता. जेव्हा दरबारातील सर्वजण मूक प्रेक्षक बनले तेव्हा विकर्णाने त्याचा भाऊ दुर्योधन आणि दुःशासन याच्या या कृतीवर जोरदार टीका केली होती आणि या कृत्याला अन्यायकारक म्हटले. हे कृत्य आजच थांबवले नाही तर भविष्यात याचे भयंकर परिणाम भोगावे लागतील असेही विकर्णाने सांगितले. अखेर विकर्णाची भीती खरी ठरली. महाभारत युद्ध सुरू झाले. तेव्हा विकर्णाने बंधुधर्माचे पालन केले आणि कौरवांच्या वतीने पांडवांशी युद्ध केले. तो कौरव पक्षातील अकरा महान योद्ध्यांपैकी एक होता. युद्धाच्या चौदाव्या दिवशी सूर्यास्तापूर्वी जयद्रथाचा वध करण्याची प्रतिज्ञा पूर्ण करण्यासाठी अर्जुन द्रोणांचा चक्रव्यूह भेदण्याचा प्रयत्न करत होता. भीम अर्जुनाला मदत करण्यासाठी त्याच्या मागून चक्रव्यूहात घुसला. तेव्हा भीमाला रोखण्याची जबाबदारी दुर्योधनाने विकर्णाला दिली. भीमाने सर्व कौरवांना ठार मारण्याची शपथ घेतली होती, तरीही विकर्णाशी युद्ध करण्याची त्याची इच्छा नव्हती आणि त्याने त्याच्यासमोर आपली इच्छा व्यक्त केली. भीम विकर्णाला धर्मपुरुष म्हणून ओळखत होता आणि म्हणूनच त्याला त्याच्याबरोबर युद्ध करायचे नव्हते. तेव्हा विकर्णाने भीमाला सांगितले की भगवान कृष्ण पांडवांच्या बाजूने असल्यामुळे कौरवांच्या नशिबात पराभव लिहिला आहे हे मला माहीत आहे, पण तो आपल्या भावाच्या आदेशाचे उल्लंघन करू शकत नाही. तो फक्त आपले कर्तव्य बजावत आहे. द्रौपदीच्या वस्त्रहरणाच्या वेळी त्याने धर्माची बाजू घेतली होती. या गोष्टीची भीमाने आठवण करून दिल्यावर विकर्णाने सांगितले की त्यावेळी जे योग्य होते तेच मी केले आणि प्रत्येक चुकीच्या कृतीवर अशीच प्रतिक्रिया द्यायला हवी.
विकर्णाने भीमाला सांगितले की काळजी करू नकोस आणि शस्त्र हाती घे, हाच तुझा धर्म आहे. यानंतर भीम आणि विकर्ण यांच्यात घनघोर युद्ध झाले आणि शेवटी इच्छा नसतानाही भीमाला विकर्णाचा वध करावा लागला, ज्यामुळे भीमाला खूप दुःख झाले आणि भीम म्हणाला, अरे विकर्णा, तू न्यायी होतास, धर्म काय हे तुला माहीत होते, कर्तव्याच्या आव्हानाला एकनिष्ठ राहून तू लढलास. खरंच ही लढाई आपल्यासाठी शाप आहे, ज्यात तुमच्यासारख्या माणसांनाही आम्हाला मारावे लागले. दुर्योधनानंतर कौरवांच्या सर्वोत्तम योद्ध्यांपैकी विकर्ण तिसरा होता. खरं तर असं मानलं जातं की तो एकमेव पूर्ण कुशल व्यक्ती होता. तथापि कौरव वंशातील इतर विकृत व्यक्तिमत्वांमुळे त्याचे कौशल्य दुर्लक्षित राहिले. भगवद्गीतेच्या आठव्या श्लोकात या महान योद्ध्याचे गुण सांगितले आहेत. युद्धात सहभागी असलेला तो एकमेव कौरव होता ज्याने आयुष्यभर धर्माचे समर्थन केले. प्रत्येक कौरव अनितिमान होऊन स्वतःच्या कुटुंबाभोवती कट रचत असताना विकर्ण हा असा कौरव होता ज्याने आपल्या इतर भावांच्या विरोधात जाऊन धर्म प्रस्थापित करण्याचा खूप प्रयत्न केला. परंतु असे असूनही महाभारतात विकर्णला फारसे स्थान दिले गेले नाही. आशा आहे या व्हिडिओमधून तुम्हाला बरीच नवीन माहिती मिळाली असेल. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक आणि शेअर करा. चॅनेलवर नवीन असाल तर चॅनेलला सबस्क्राईब करा. भेटूया पुन्हा नवीन माहितीसह. धन्यवाद.